नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्याकडे सकाळी आम्ही ज्या ठिकाणी लावणी लावली होती त्या ठिकाणी इतकं पाणी आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुम्हाला दाखवतो मी, आणि तुम्ही माझ्या मागेसुद्धा बघू शकता, खूप भयंकर पाऊस पडतोय आणि त्याचे बघू शकता. हे बघा, हे पान पांडन काय म्हणतात तुमच्याकडे माहीत नाही, आमच्याकडे पांदण म्हणतात किंवा काही ठिकाणी पाणंद म्हणतात. तर तिथे पाणी आहे, समोर तिकडे दिसतोय हा रस्ता आहे पुढे, पण त्या रस्ता काही तुम्हाला दिसत नाही, अशा स्थितीत आहे. हे बघा, इकडे आम्ही इथून ट्रॅक्टर घेऊन येतो. आमचं घर पण इकडेच आहे. हे बघा, इथून आमचं घर समोर दिसतंय बघा, हे आमचं घर आहे, इथून आम्ही येतो. आणि हे बघा, इकडे आम्ही ट्रॅक्टर इथे फाळ वगैरे बदलतो. इथे लावणी लावली होती सकाळी. हे बघा, आता तिथे सगळं पाणी पूर्ण भरलेलं आहे. आजची जी स्थिती आहे संपूर्ण पूरग्रस्त पाणी, म्हणजे पूरग्रस्त आहे, पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडे. कुणीही जवळपास शेतावर दिसत नाही. तुम्हाला दाखवतो मी, बघा, तुम्हाला लांबपर्यंत कोणीही दिसणार नाही, कारण सगळेजण घरात गे बसलेले आहेत. हे बघा, सर्व शेतीची कामं थांबवून सगळेजण घरात बसलेले आहेत, कारण काही पर्याय नाही आहे. इतकं पाणी आलं आहे भयंकर, तर जाणार कुठे ते बघा. तिकडे समोर पलीकडे त्या बाजूला तिकडे पण पाणी आहे आणि एक माणूस दिसतोय समोर तिकडे, हिरवा पोपटी कलरचा रेनकोट घालून आहे. ते पुलावर, पुलाच्या इथे उभे आहेत, तिथे पण पाणी आहे खूप. तुम्हाला दाखवतो, हां दिसतंय का बघा, ते बघा हलतंय ते बघा, तो बघा त्या ठिकाणी कुठेतरी गेला तो, आता आता गेला तो बघा, परत आला. तिथे दिसतंय बघा, तो बघा परत गायब झाला तो बघा, हलतंय जरा दिसतंय, जाऊ दे, तो बघा, हां आता दिसतोय तो बघा गेला. तर अशा ठिकाणी तुम्ही येऊन शेती करायची असेल तर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल पावसातून या सर्व म्हणजे शेतीमध्ये पाणी असतं, हे जे एवढं पाणी असतं, पाऊस पडत असतो त्यामुळे, आणि तिथे आमची अशी अवस्था असते की पाणी फोडलं तरीसुद्धा पडून पाणी आणखीन येत असतं. त्यामुळे कशी शेती करायची असा प्रश्न पडतो. आणि अशी भयंकर बिकट स्थिती होते पाऊस असताना. पाऊस नसेल तरच पाणी आटत, नाही तर पाणी काय आटत नाही. आता काय पाऊस जोरातच पडतोय, म्हणजे इतका जोरात पडत होता पाऊस की अर्ध्या पाऊण तासात एवढं पाणी आलंय. हे बघा, इकडे बांध आहे आमचा, हा बघा, या बांधाला पूर्ण लागलंय पाणी.
फार ईश्वरकरांच्या घराजवळ हे लागलं आहे, म्हणजे ईश्वरकरांचं एक घर आहे पुढे, जे वा जवळचे आहेत या पंचक्रोशीतले त्यांना माहिती आहे. तर हे पांदण म्हटली ते हे बघा इथून येऊन असे हे बघा, म्हणजे ही अशी वाट आहे बघा, अशी इकडे गेली आहे. चला तुम्हाला मी पुलावर पाणी किती आहे तेही दाखवतो. आणि आमचा ज्या ठिकाणी सर्वात जास्त लोकांनी मला ज्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं, ज्या लोकांनी जास्तीत जास्त प्रकार व्हिडिओ बारा हजार प्लस म्हणजे जवळजवळ तेरा हजार लोकांनी तरी जवळजवळ तो बघितला व्हिडिओ, तो गणपती विसर्जनाचा. त्या ठिकाणी आताची जी स्थिती आहे तीही तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग आपण तिथे जाऊया. पाणी किती भरलं आहे बघा, गाडी घेऊन चाललाय. एवढं पाणी भरलंय, खूप भरपूर पाणी भरलंय. किती पाणी आलंय बघा. त्याच्यातून तो गाडी घेऊन गेला पलीकडे, तो बघा गाडी, एवढं पाणी आलंय. इतका जोरात पाऊस पडला. मामा ओ पाऊस भरपूर पडला.
हा पडला तर काय झाला का ते कोणाच्या बात आहे?
अरे एवढं पाणी आलंय, आता काय करायचं?
काय करायचं, काय घरात बसायचं, थंडी लागते.
थंडी लागते.
<laughs> Yeah, boy.
पाणी भरपूर फुल भरलेलं आहे पाणी बघा, इतकं पाणी आहे. सकाळी आम्ही इकडे लावणी लावली होती पलीकडे, सांगितलं मगाशी ते. आणि आता इथे या पुलावरती एवढं पाणी आहे. हे बघा समोर पलीकडे माणसं थांबलेत, खूपच पाणी आहे. त्यांना पलीकडे यायचं असेल तर येऊ शकत नाही, एवढं पाणी आहे जोरात. पाण्याचा स्पीड बघा किती आहे. अरे हावरात ना जातं का होय?
अरे काय मी आता रांड्याचा जाणार, रांड्याचा थै ना इलय आई जावारा पाणी पण होय गेलंय होय पण पण जायचा ग या पावसात मी आता करायचा का काय
मग इलं काय ना, इलच काय ना तू आता?
मी इलय आता खै ना त्या इलय मसनात नाही इलय आता खै जाते काय द्या या असा मी याला घेऊन उभा राहता काय काय मी भांगला ते मरो.
गजब बेइज्जती है। A few moments later.
अरे पाण्यात ना जातं खय, जातं खय एवढ्या पाण्यात ना.
How to go पाणी गोई. How to go.
I am going to Vazar.
या भांगला वजर, या मेला वजर गाडी जायची पावणे तीन लाखाक वजर व्हायचो आमचो चांगलो.
जातं की पहिलाडी घेऊन
हा हो बाबा होय नको.
नको, खर्चाक होईत लागो. नाही गेलेला बरा, न गेलेला बरा.
हा न गेलेला मेरा पावणे तीन लाखाक घोडो लागत बापू कोकल कोकल कोकलीत माका.
<laughs>
गजब बेइज्जती है।
हा येत
या काय गाडी लावतो हे
बाईच्या नाही लावता, हे नको लावू, बाईकडे लावून ये जा. हे ये ये काय नाही, हे ये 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 तू ये ये काय नाही.
कशी काय लावून दे आधी. जा जा तू स्वयं जा, तू स्वयं जा, आम्ही आमचा बघतो काय तू स्वयं जा बाबा. होय आमका काय तर व्हायचं नाही तर काय. कोण कोण हा? अरे थांब मी ह्याचा घेऊया.
अरे हाय गाडी काय उभी करतो मेल्या.
हे मेला देशी पावर.
देशी पावर. अरे बाबा सोन्या, देशी पावर, देशी पावर बघितला बघा.
हा थांब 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 तसूच धर, तसूच धर, तसूच धर.
अरे अरे रस्तो
देशी पावर ही का म्हणत देशी पावर.
वरना ये, इकड नाही ये, मरशी पडशी, इकड नाही ये मेला मरशी भावशी,
हे अये अये अरे मी हाय अरे हये माय रे.
इकड नाही ये.
अरे जाशी मेल्या तुझं झालो का ना काल काय तो कानपाट टाकेन फोडून तुझे.
पक्का.
चल वाटे गेला माय रे. हा हे जा जा थंय बघ मासं बघ, मासं बघ. हे मास अरे माय जाय मासं बघ थंय मासो गेलो बघ. हाय तो मायला. अरे अरे हे किशात काय हा? हे
लाव लाव.
नाही नाही, गाडी पुढे जायची.
होय माझ्या महाराजा तू वाद्या खाल्ला जा.
गाडी पुढे पण जाता.
तू बाबा स्वयं जा, असा काय करू नको महाराजा जा. हो जा.
तू जा, गाडी घेऊन जा, चल गाडी घेऊन जा.
उमर बाजू राजा उडी मारतो.
इथे जेवढं पाणी भरलंय बघा, मळ्यात पाणी आहे, म्हणजे ही नदी नाही आहे, हे कोपऱ्यांमध्ये साठलेलं, शेतामध्ये साठलेलं पाणी आलंय. किती भरलंय बघा, किती जोरात वाहते. कशी शेती करायची या बळीराजाने. इथेच आम्ही गणपती विसर्जन इथेच करतो, म्हणजे आमच्या वाडीतले सगळेजण. तर आता पाणी किती आलंय बघूया. हे धबधब्यासारखं असतं माहिती आहे तुम्हाला, छोटासा एक धबधबा आहे. पण आता पाणी इथूनच दिसतंय बघा, एवढं पाणी आलंय. मी एवढं म्हणजे इथली स्थिती पहिल्यांदाच बघणार आहे मी, हौर असताना कधी आलो नाही मी. बघूया.
नको नको, व्हिडिओ नको. माझ्या झालं ते आमच्या घराकडे.
हे बघा पाणी फुल भरलंय बघा, आणि त्याच्या बाजूलाच विहीर आहे, हे बघा ती पण फुल भरली आहे. हाताने पाणी काढू शकतो एवढं पाणी भरलंय. आणि बाजूलाच हे बघा इथे पाणी अजूनपर्यंत विहिरीत पाणी गेलं नाही याचं पण, कारण बघा विहिरीतलं पाणी शुद्ध आहे आणि ते गढूळ पाणी आहे सगळं. हे बघा काय स्पीड असेल पाण्याचा. याच ठिकाणी आम्ही वाडीतलेच बरेच म्हणजे सत्तर टक्के सर्वांच्या इथे गणपती विसर्जन होतात.